ना नाजुका मॅडम.
कोण आहे?
अहो, मी नाजुका मॅडम म्हणालो.
अगं बाई, कोण आहे?
अ, मी झुंजारराव सर.
कोण?
ते झुंजारराव सर सगळे बुटकं वांगा म्हणून चिडवतात बघा, ते मुलं नाही का चिडवतात मला?
हा हा, ते बावळट.
हा?
नाही नाही, काय- काय- काही नाही.
हा.
का- काय काम, काय काम आहे?
अ, जरा हे बा- बाम मिळेल का बाम?
काय?
बाम बाम ते असं ना, ते कपाळाला लावतात बघा, म्हणजे कपाळाला लावल्यावर आपण झोपतो पण शेजारचा वासाने झोपू शकत नाही, ते असं बरं ते बाम, ते मी विसरलोय अ, बामाची बाटली, तर बाम आहे का तुमच्याकडे?
हा हा, घ्या.
हा.
झोपा आता हा.
हो, जा.
चला.
झोपा झोपा. ते बाम पाहिजे होतं जरा. हे, नाही, हा तर माझाच हात आहे.